चला मैत्रिणी, सर्वांना शुभ सकाळ. छान अशी दिवसाची सुरुवात झाली. चालून यायला आज 8 दिवस पूर्ण झाले मला. आता ही सवय मोडायची नव्हती म्हणून थोडं बरं नव्हतं तरी पण थोडी चालून आली, कारण चांगली सवय लागायला थोडा वेळच लागतो आपल्याला, वेळ द्यावा लागतो. नंतर बागकाम केलं, कारण काय झालं माहिती आहे का, काल झाडांना पाणी नाही दिलं ना, माझे सगळे झाडं सुकून गेलेले होते एका दिवसातच, कारण वर ऊन जास्त लागतं आहे त्याच्यामुळं. आणि नंतर आज रविवार होता, सगळे झोपलेले होते, तर चला म्हटलं आपल्याला मात्र नसते सुट्टी, कारण हे कामं मग राहून जातात. आपल्याला वाटते एक्स्ट्राचे कामं झाले पाहिजे आज म्हणून. बागकाम तर हे दररोज करते मी, नेहमीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करत असते ते मी कशा पद्धतीने करते ते. आणि दुसऱ्या साईडने इथं पक्ष्यांना दाणे पाणी ठेवते, ते पण स्वच्छ असं धुवून घेतलं आणि ते पाणी भरत होते मी त्याच्यामध्ये. बरेचसे पक्षी येतात आणि दाणे खाल्ले की त्यांना पाणी हे पाहिजेच, म्हणजे सगळे पक्षी आहे ना पहिले दाणे खाल्ले, खारुताईसुद्धा आता पाणी पिऊनच जाते. नंतर म्हटलं छोटीशी रांगोळी काढून घेऊ अंगणामध्ये आणि तीच रांगोळी मी काढत होती. हे सर्व कामं झाले ना, मुलांचा टिफिन झाला की मी हे सर्व काही करत असते, कारण आपल्याला महत्त्वाचं असते मुलांचं वगैरे सगळं आवरलं की मग आपले कामं तर होतच राहत असतात. आणि हे बघा छोटीशी अशी रांगोळी पूर्ण केली आणि नंतर म्हटलं पूजा आवरून घेऊ थोड्या वेळानेच. छान अशी आज पोहेच केले घाईघाई आणि पूजा आवरत होती. इथं धूळ सर्व सगळीकडे बसते म्हणून असं स्वच्छ करून घेतलं. नंतर तुळशीलासुद्धा पाणी घालून घेते. पूजा झाल्यानंतर तुळशीला पाणी घातलेलं आहे आणि नंतर करायची जेवणाची तयारी, कारण रविवार जरी असला तरी काय होते, मुलं घरी असले ना तर सगळ्यांनाच कसं भुका लागते. मग भुका लागल्या ना तर काही खायला बघतात. इथं बघा असा लसूण आपण कापून घेतला ना, जे साल आपोआपच याची लवकर निघते, म्हणजे जेव्हा आपल्याला तुकडे वगैरे वापरायचे असते भाजीमध्ये, या पद्धतीने होते. आणि थोडी चण्याची डाळ, तुरीची डाळ आणि पालक असं घेऊन कुकरमध्ये लावून घेणार आहे. सगळं असं या पद्धतीने बारीक करून घेतलेलं होतं मी. नंतर मग भाजीची फोडणी करूया कुकरला झाला तोपर्यंत. आणि इथे बघा आता मी टोमॅटो, कांदा टाकला, कढीपत्ता, हिंग हे पण आपण टाकू शकतो आणि तिखट, मीठ, हळद. सर्व भाज्या म्हटलं ना तरी तिखट, मीठ, हळद हे आलेलंच आहे. कधी कधी पहिले आपण लहान असताना असं वाटते की सगळ्या भाजीमध्ये वेगवेगळ्या पद्धती असन, पण तीच असते तर खरं तर थोडेफार मसाले वेगळे असतात. आता मी इथं बघा आज थोडीशी मेथी टाकली म्हणजे चव वेगळी येईल. असंच थोडंसं काही वेगळं केलं की भाजीला चव वेगळी येते. म्हणजे मग नंतर आपली शिजलेली हे पूर्ण डाळ भाजी याच्यामध्ये टाकणार आहे. ही भाजी केली ना तर माझा स्वयंपाक लवकर होते, कारण मला नंतर डाळ बनवायचं नसते, म्हणजे एकच भाजीनं होऊन जाते. मग थोडासा भात वगैरे लावलेलाच होता, भात आणि हे सोबतच लावलं होतं. आणि नंतर बघा लगेच मी हे झालं की आज पोळ्या पण करून घेणार आहे, कारण आज आम्हाला थोडंसं पिक्चर पाहायलासुद्धा जात होतो मुलांना घेऊन. आणि बघा किती छान आपली डाळ तयार झालेली आहे. खूप छान भातावरसुद्धा घ्या किंवा पोळीसोबत खा, मस्त भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागते. आणि डाळ भाजी केली ना तर मला ठेच्याची आठवण येते. ठेच्यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण एवढंच टाकत असते. खूप छान ठेचा तयार झालेला आहे. ठेचा काढून घेते आणि नंतर मी पोळ्या केलेल्या आहे. पोळ्यामध्ये मग बघा छान अशा पोळ्या फुगत आहे आपल्या. आणि बघा मी याचाच उपयोग करत असते पोळ्या हे करायसाठी, शेकण्यासाठी.
माझी छोटीशी दिनचर्या माझी तुम्हाला जे माझी दररोज करायची जी कामं मी करते ना, तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला व्हिडिओ आवडते का नक्की सांगा ना. आवडला तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि थोडा थोडा प्रयत्न करून नक्कीच काही दिवसांनी चांगले व्हिडिओ मी बनवणार आहे. आणि तुमचं जर असा सपोर्ट असला ना, तर तुमच्यासाठी मी तुमचे खरंच खूप धन्यवाद करते. आणि बघा आता आता माझ्या पोळ्या पण इथे संपून जाणार आहे लगेच. आणि असे बरेच काम मग घर वगैरे आवरायचे सुद्धा होते. सर्व आज पटपट केले होते. रविवार असूनसुद्धा लवकर झालं होतं. नाही तर असं वाटतं रविवार आहे, चला हळूहळू कामं चालतच असतात. मग 2 कसे वाजतात काही समजत नाही स्वयंपाक होईपर्यंत. पण आज बाहेर जायचं होतं म्हणून 1 वाजेपर्यंत सगळं आवरून झालेलं होतं. नंतर आराम झाला, केळीचे पानं कापले जेवणासाठी थोडे आणि सर्व झाडं लावलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल धन्यवाद.